हॅलो, Sindhu's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणाऱ्या एकदम खुसखुशीत आणि खरपूस अशा खमंग कोथिंबीरच्या वड्या बनवूया. घरच्याच साहित्यामध्ये आणि कमीत कमी तेलामध्ये तळून आपण एकदम टेस्टी अशा कोथिंबीरच्या वड्या कशा बनवायच्या ते इथे बघूया. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बाजारातून एकदम ताजी अशी कोथिंबीर आणलेली आहे. कोथिंबीर एकदम ताजी घ्यायची आणि हिरवीगार अशी कोथिंबीर इथे आणलेली आहे आणि ती मी अशी साफ करून घेतलेली आहे. कोथिंबीरच्या जास्त जाडसर काड्या घ्यायच्या नाहीत, अशा पद्धतीने तिचे पानं पानं शक्यतो आपण असे घ्यायचे आहेत. कोवळी कोथिंबीर असेल तर थोडंसं आपण त्याचे शेंडे वगैरे घेऊ शकतो. तर इथे कोथिंबीर साफ करून स्वच्छ धुवून घेतले आणि कोथिंबीर आपण चिरून घेणार आहोत. आता त्यासाठी आपण वडीसाठी वाटण करूया. हिरवी मिरची, लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या आणि जिरे हे आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ शकतो किंवा असं मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकतो. तर इथे मी मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. याचं असं वाटण करून घ्यायचं आहे. याने खूप छान असं आपल्या कोथिंबीरच्या वडीला टेस्ट येते. हवं तर आपण याच्यामध्ये फक्त लाल तिखटसुद्धा टाकू शकतो, पण हिरवी मिरचीचा असा ठेचा करून टाकलं की अजून छान असं वडीला टेस्ट येते. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातलं पाणी एकदम सुकून घ्यायचं आणि मग कोथिंबीर बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर इथे कोथिंबीर मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता इथे मी एका मोठ्या ताटामध्ये 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतले आणि अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा हळद, हिंग पावडर, चवीनुसार मीठ. त्यानंतर आपण हे हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचा जो ठेचा केला होता तो टाकायचा आहे. लाल तिखट टाकायचं आहे थोडंसं, जिरे टाकले अर्धा चमचा आणि इथे ओवा घेतला आहे हातावरती असा चोळून तो टाकायचा आहे. ओवा टाकला की एकदम छान चवसुद्धा येते आणि आपलं पोटसुद्धा व्यवस्थित असं पोटालासुद्धा ते पचन होतं. आता इथे मी पांढरे तीळ टाकलेले आहेत, 2 चमचे पांढरे तीळ आणि एकदम छान दिसतात वड्या आणि चविष्टसुद्धा होतात. आता हे सगळं आपण कोरडं पिठामध्ये आधी मिक्स करून घ्यायचं आहे, सगळीकडे एकजीव करून घ्यायचं मसाले हे टाकलेले सगळे. आणि आता आपण बारीक चिरून घेतलेली ही कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून सगळी आपण पिठामध्ये असं मिक्स करून घेऊया. कोथिंबीर जास्तीत जास्त टाकायचं म्हणजे आपल्या कोथिंबीरच्या वड्या मस्त अशा कोथिंबीरची टेस्ट येते वड्यांमध्ये. तर भरपूर अशी कोथिंबीर आहे आणि पीठ कमीच घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आता थोडं थोडं पाणी शिंतोडे मारून पाण्याचे असे आपण पीठ मळून घेऊया आहे. तेलसुद्धा टाकायचं आहे घट्टसर असं आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तेल टाकून हाताला चिपकत असेल तर तेल टाकू टाकू असं मळून घेतलं आणि आता एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलं, त्यावर चाळणी ठेवलेली आहे, ते छान गरम होत आहे. आता मी एका प्लेटीला तेल लावलेलं आणि हा आपण मळून घेतलेला गोळा आपण यावर थापून घ्यायचा आहे आणि तेल लावून थापून घेतलं प्लेटीला.
आपल्याला जितक्या जाडसर किंवा पातळ वड्या पाहिजे असतील त्यानुसार आपण हे थापून घ्यायचं आहे थापी अशी. त्यावर सुद्धा मी अशी पांढरी तीळ टाकलेली आहे आणि ते थापून घेतलं आणि तशीच प्लेट मी पातेल्यावरती ठेवलेली आहे आणि वरी घट्ट असं झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला लो फ्लेमवरती गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला ही वडी एक 15-20 मिनिट आपण उकडून घ्यायची आहे. म्हणजे पूर्णपणे आपली वडी छान अशी उकडून निघेपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. आणि इथे वडी आपली बघूया आपण उकडले का नाही. इथे बघू शकता जर आपल्या हाताला अजिबात चिकटत नसेल किंवा ओलसर लागत नसेल तर समजायचं आपली वडी छान अशी उकडून निघालेली आहे, एकदम कोरडं झालेलं आहे. हे बघा वरतून अजिबात हाताला चिपकत नाही. आता हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता छान असं थंड झालेलं आहे. आता हे मी मोठ्या ताटात काढून घेतले आणि आता ही आपण चाकूने आपल्याला जशा शेपमध्ये वड्या कापून घ्यायच्या आहेत तशा आपण हे अशा कट करून घ्यायच्या आहेत. मी थोडंसं जाडसरच असं थापून घेतली होती, तर त्याला इथे आपण आतमधून अशा पातळ वड्यासुद्धा आपण कट करू शकतो. तर त्याला मी मधून अशा कापून घेत आहे. इथे बघू शकता छान अशा पातळ, जितक्या पातळ आपल्याला करायच्या असेल तितक्या आपण करू शकतो. तर सगळ्या वड्या मी कट करून घेतल्या अशासुद्धा. आणि आता तेल चांगलं कडकडीत ते कढईत गरम करून घ्यायचं आणि मग गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, लो टू मिडियमच ठेवायची आणि मग आपण ह्या वड्या खरपूस अशा खमंग लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे कडकडीत असं, म्हणजे वड्या आपल्या आतून पण कच्च्या राहणार नाहीत. आणि मग पुन्हा गॅसची फ्लेम आपण मिडियम ठेवायची आणि मग वड्या तळायच्या आहेत. अशा पद्धतीने सगळ्याच वड्या मी इथे तळून घेत आहे. खूप सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते आणि घरातीलच साहित्यामध्ये तयार होते. इथे बघू शकता सगळ्या वड्या मी इथे कोथिंबीरच्या तळून घेतलेल्या आहेत आणि एकदम खमंग असा वास येतो ह्या वड्यांचा आणि छान टेस्टीसुद्धा लागतात. खुसखुशीत अशा आपल्या खरपूस वड्या इथे तयार झालेल्या आहेत. मोडूनसुद्धा दाखवते, इथे आतमधूनसुद्धा एकदम छान खमंग अशी वडी आपली भाजली गेली आहे. तर इथे बघू शकता एकदम बिस्किटासारखी आपली इथे कोथिंबीरची वडी तयार आहे. कशी वाटली आपली आजची रेसिपी ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.